नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या मागणीवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय, तर प्रलंबित हप्ते देण्यावर आली मोठी अपडेट. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या मागणीवर अखेर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्याचे पावसाळी अधिवेशन दिनांक 27 जुलैपासून सुरू झालेले आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबीवर अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे. चला तर पाहूया सविस्तर माहिती. राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधानसभा निवडणुका तोंडावर आल्याच्या पार्श्वभूमीवर आता कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आलेले आहे. यामध्ये आता राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते अदा करण्याबाबत प्रश्न उपस्थित केले असता सदर बाबीवर कार्यवाही करण्यासाठी आता संबंधित विभागास अखेर निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये राज्यातील अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आत्तापर्यंत 2 हप्ते प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता उर्वरित हप्ते हे तत्काळ अदा करण्याबाबतची कार्यवाही करण्याची ही चर्चा अधिवेशनामध्ये झाली आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे उर्वरित सर्व हप्ते लवकरच देण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधीची खाती ऑनलाईन करण्याबाबत प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर याबाबत तत्काळ कार्यवाही महालेखापाल कार्यालयाकडून करण्यात आलेली आहे. तर सन 2023-24 या वर्षासाठी भविष्य निर्वाह निधी लेखा स्लिप प्रदान केल्या आहेत, तर सदरच्या स्लिपा ह्या संकेत स्थळावर उपलब्धही करून देण्यात आलेल्या आहेत. सदर संकेतस्थळावरून सन 2023-24 या वर्षाच्या GPFच्या स्लिप्स डाउनलोडिंग प्रिंटिंगसाठीही उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. जर सदर स्लिपमध्ये काही त्रुटी किंवा चुका आढळून आल्यास आपल्या संबंधित आहरण आणि सविस्तर अधिकारी यांच्यामार्फत आता वरिष्ठ महालेखापाल मुंबई यांच्या निदर्शनास आणून देण्याचेही निर्देश या अधिवेशनात देण्यात आलेले आहे. शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै महिन्यामध्ये मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. चला तर पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.